हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर आज माझ्या मैत्रिणी घरी आल्या होत्या. आता थोड्या दिवसापूर्वी मी हे चालू केलं आहे घरातूनच. नाईटी आणि साडी गावाकडून मागवल्या होत्या. मॅक्शा चार ते पाच प्रकारच्या मॅक्शा आहेत आणि साड्या दोनच प्रकारच्या घेतल्या होत्या, कारण इकडे काही जास्त साडी वापरत नाहीत आणि घरातून शक्यतो सगळेच ना मॅक्शीच घालतात. मग थोड्याशा वेगळ्या क्वालिटीच्या ना आणलेल्या होत्या. मग आता इथल्या मला फ्रेंड येऊन घेऊन गेल्या, पण त्यावेळी मी काही व्हिडिओ शूट घेतलं नव्हतं, कारण त्यांना व्हिडिओमध्ये नव्हतं यायचं, त्यामुळं मग नाही त्यावेळी घेतलं. मग आता बरेच दिवस झालं पाऊस पण होता, त्यामुळं माझ्या ह्या मैत्रिणींना यायला न जमलंच नव्हतं. मग आज आल्या होत्या म्हणल्यानंतर मग आल्यानंतर अगोदर सकाळी लवकरच अकराच्या दरम्यान आले होते, कारण कपडे बघायला कसा वेळ जातो म्हटल्यानंतर थोड्या वेळ बसलो, लगेचच पाणी वगैरे घेतलं आणि बघायला सुरुवात केली. कारण तिकडे कसं घरातून सगळे नाईटीच घालतात, साडी मग बाहेर जातानाही घातली तर कार्यक्रमात तेवढीच, जास्त साड्यांचा वापर होतच नाही.
वाटते खरंच. ती आम्ही कधी कधी ड्रेस घालते तर आम्ही कन्फ्युज.
त्यामुळं मग अशा दोन तीन प्रकारच्या घालून दाखवल्या आणि मग बाकी अशाच बघितल्या. त्यांना जे आवडते त्यांनी अगोदर साईडला काढल्या आणि नंतर त्यांनी पण घालून बघितल्या. म्हणजे काही मॅक्शन्स कसं होतं, घातल्यानंतर वेगळं दिसतं आणि असं बघितल्यानंतर वेगळं वाटतं म्हटल्यानंतर घालून बघून हे केलं.
आमचं काही नाही. मी घेणार होती.
आता रेयॉनमधल्या मी जास्तीच्या घेतल्या होत्या, कारण ते कापड क्वालिटी खूप छान आहे आणि फिनिशिंग पण त्याचं छान येते. आणि बाकी पण कॉटनमध्ये पण थोड्याशा वेगळ्या ह्याच्या आहेत, पण सगळ्या जास्त रेयॉनच्याच सेल झाल्यात मगशा, कॉटनमध्ये थोड्याशा सेल झाल्या. आणि मैत्रिणींनी पण अशा दोन तीन दोन तीन तरी घेतल्या. रेयॉनच्या ह्याला कसं फिटिंग करायला लागत नाही, आत इंटरलॉक पण आहे आणि जास्त स्लीव पण खाली नाही, शोल्डर पण म्हणजे ओके असंच आहे. हाईटला थोडी असतील तर मग खालून एखादी स्टिच घातली तरी बास होते. मग त्या फिटिंग पण मग मी करायसाठी ठेवून घेतल्या. एका ताईंनी नेल्या, त्यांच्या घरी मशीन आहे, त्या फिटिंग करतात. मग दोघींच्या मी ठेवून घेतल्या.
ए, आवाज कमी करू, कट करू का? आता लई काय बोलणार आहे वहिनी, आताच बोलून द्या.
नाही का भूक लागली आणि बिस्किट खात हो ना, भूक लागली.
हे कुणी घेतलं या चहा?
कुणीच नाही
कोणी नाही अजून का हो? कमी आहे मग.
वय जास्तच आहे की चार कमी थोडा मी घेतला.
मी त्याच्यात घेतला होता, मी
उष्ट आहे का बघ.
नाही ग, कशाला उशीर करू? काय बोलतोय या?
पिऊन बिऊन आली असते तर.
तशी कशी आलेल ग पिऊन ती आणल का ती आणि वाटतं ठेवून आणल.
तसं पिऊन ह्याच्यात ठेवलं, तिथं वाटीत काढून पिऊन बघितला की,
कमी आहे ग म्हणून म्हणली, म्हणून पिऊन.
वाटीत काढून पिऊन बघितला की कमी झाले, काढा घ्या म्हणल्या दूध.
तुमचा काय मुद्दा कोणी पेलाय का नाही, माझा बरोबर का?
नाही नाही, पिऊन आणला मी त्यांना.
चालतंय, उपास नाही आज ते ग बया.
तुझ्या नशिबात.
नाही आलं
तरी आज उघडलाय पाऊस भरपूर.
हम्म.
भरलंय, पुण्याला पण खतरा आहे पाणी.
मुंबईत सगळीकडे भरले पाणी.
हम्म.
पंचवीस ऑगस्ट पासून धोका आहे बरं का.
काल ते विटा ते सेलम बघितलं का गाडी ऍक्सिडेंट?
कुठलं?
होया, एक पोरगी एक पोरगो, एवढं मोठं
अकरा वर्षात मेले, निवरीचे माणूस मेले, पोरगी निवरीची.
म्हणजे काय, कसं ऍक्सिडेंट झाला? कसं ऍक्सिडेंट झालंय?
आवर्जून लोक पावसाळ्यात बघायला जाते.
काल एक माणूस वाहून गेला नाही माणूस याचा.
कोल्हापुरातला एक पूल तुटला. मग ते सांगते
पॉईंट बघायला चांगला असतो म्हणून बरोबर त्या ह्याच्यात बघायला जाते ती.
आणि माणसांनी बिहा कसं वाटत नाही कुणास ठाऊक.
ती नाही कमी तापमानमध्ये जावं लय एवढं खतरा पाणी आहे, जेव्हा जायचं बरं.
आम्ही पावसाळ्यात म्हणून घरातून बाहेर निघत नाही.
हा, बॅग
गंगा नदीनं असं व्हिडिओ मध्ये दाखवत होती, गंगा नदीनं विक्राळ रूप धारण केलं या आणि कडने असं अं, घरच्या घर ऐकण्याची ठेप ठेप निघून अशी वाहून जात होती त्यात, म्हणजे जमिनीची ठेप निघायची आणि त्यात पडायची आणि जायची.
ती असं वाटत होतं उचलून फिरून.
तर त्या शेजारी माणसं उभं राहिली फोटो काढत. आता ह्याला ते एवढं काय मी म्हणते, जीव वाचवायचा आपला जाऊन कुठं सेफ.
खतरे के खिलाडी असतात.
नंतर मग चहा वगैरे घेतला आणि मैत्रिणी परत गेल्या घरी. बाकी दोघींच्या फिटिंग करून द्यायच्या आहे. त्यानंतर मग खालून फक्त हाईट थोडीशी जास्त आहे, एक फोल्ड केलं की होऊन जाते, ते करून घ्यायचं. आणि थोड्याफार मॅक्सीच्या त्यांनी घड्या पण घालू लागितल्या, कारण बऱ्याचशाच सगळ्या उघडून घालून बघितल्या होत्या, त्याच्यामुळं मग सगळ्या बऱ्याचशा बऱ्यापैकी म्हणजे खोललेल्याच होत्या. मग नंतर बाकी राहिलेल्या त्या पण मग नंतर मी घडी घालून घेतल्या. आता मुलं दुपारीच साडेबारा एक एकपर्यंत घरी येतात, कारण परीक्षा चालू आहेत. आता ओणमची सुट्टी लागणार. आता ह्यावर्षी ओणम आणि गणपती दोन्ही सोबत आलेलं आहे. नाहीतरी काय होतं, दरवर्षी गणपती असते तर आपल्या त्यावेळी मुलांची परीक्षा चालू होते आणि गणपतीची घाई आणि मुलांची परीक्षेचा अभ्यास असं म्हणजे हे होतं. आता ह्यावेळी बरोबर म्हणजे गणपती बसायच्या दिवशीच सुट्टी पडते, त्यामुळं थोडंसं रिलॅक्स होणार आहे गणपतीमध्ये. आणि असं काही नाश्त्यामध्ये हे बघा, हरभरा रात्रभर भिजत घालून घेतलं होतं, धुवून घेतलं दोन ते तीन वेळा स्वच्छ कुकरमध्ये काढून, त्याच्यामध्ये कढीपत्ता, एक कांदा उभा चिरून, हिरवी मिरची, थोडंसं हळद, लाल तिखट, मीठ घालून पाणी थोडंसंच घालते, कारण नंतर नारळाचं दूध घालायचं असतं म्हटल्यानंतर थोडं पाणी घालून एक तीन ते चार शिट्ट्या हरभऱ्याला थोड्याशा चार तरी शिट्ट्या कराव्या लागतात. हरभरे भिजवताना मोठं मीठ टाकलं की असं व्यवस्थित असं हरभरे शिजलं जातात. आणि नंतर मग परातीमध्ये थोडंसं काळं तीळ, जिरं आणि मीठ घेतलं होतं, कुकर लावून दिला अगोदर. आणि हे पीठ एकदम पाच ते सात किलो असं पीठ करून ठेवते. याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे चॅनलवरती. हे पीठ दोन ते तीन महिने व्यवस्थित असं टिकतं, दळून भाजून ठेवलं जातं हे. आणि मी तीन वाट्याचं असं वाटीचं मा प्रमाण आहे माझं, तेवढं घेतलं ना सकाळचा नाश्ता सगळ्यांचा आणि नंतर चार वाजता आल्यानंतर मुलांचा पण नाश्ता होऊन जातो, म्हणजे एवढं पीठ होतं. आणि हे कसं तेलकट होत नाही जास्त, त्याच्यामुळं मग खायला पण छान वाटतं. पाणी अगदी असं उकळून घ्यायचं, खळखळ उकळी आली की त्याच्यामध्ये घालून मिक्स करून साईडला ठेवून दिलं. नंतर मग नारळ एक फोडून घेतला.
नारळ कसा बरोबर गोल फुटला तर मग खिसायला व्यवस्थित येतो, नाहीतर मग तो खिसायला येत नाही. त्यामुळं काळजीपूर्वक असा राऊंड शेपमध्ये फोडून घेतला. आणि नारळाचं पाणी आवाज आला की कृष्णा येतोच, पाणी पिऊन जातो. मग खिसून घेतला आणि थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडंसंच फिरवायचं, ऑन ऑफ ऑन ऑफ करत. अगदी बारीक त्याची पेस्ट बनवायची नाही, कारण दूध काढायचं असेल तर जास्त वाटायचं नाही. असं दोन तीन वेळा रिपीट प्रोसेस करायची आणि मग त्याचं दूध काढून घ्यायचं. तोपर्यंत कुकर थंड झाला होता आणि हरभरा छान असं शिजलं होतं. थोडंसं हरभरा असं मॅश करते त्याच्यामध्येच, म्हणजे भाजीला थोडंसं थिकनेस पण येतो. नंतर त्याच्यामध्ये थोडासा चिकन मसाला आणि धनेची पूड टाकली होती, थोडीशी टेस्ट छान येते त्यानं. आता धनेची पूड कसं भाजून बारीक केलेलं असतं, त्यामुळं वरून जरी टाकलं तरी चालतं. आणि हे जे नारळाचं दूध काढलेलं आहे ते घालून एक उकळी काढून घ्यायची, हलवत हलवतच एकसारखं. आणि वरून मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन घेतली. आणि आता हे पीठ थंड झालेलं होतं, मग ते पण असं गोल गोल गोळं करून घ्यायचं. हातावरतीच असं लाटायचं वगैरे काही नाही, गोल गोळा करून हातावर असं पसरून घ्यायचं. साईडनं थोडंसं चिरतं ते मग व्यवस्थित करून घ्यायचं आणि तेलामध्ये तळून घ्यायचं. टेस्ट खूप छान लागते. आणि असा नाश्ता केला ना नंतर भूकही लागत नाही लवकर. म्हणजे पुरीपेक्षा मी हेच माझं जास्त प्रमाणात असतं, कारण तेलकट जास्त होत नाही त्यामुळं. आणि प्रांजूला याचं पीठ असं कच्चं खायला जास्त आवडतं, तिचं असंच पीठ खायचं पण चाललेलं असतं. नंतर तेल छान असं गरम करायचं, अगदी कडकडीत असं गरम झालं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मग ह्याला पत्री म्हणतात ते घालून घ्यायचं आणि मोठ्या गॅसवरतीच तळायचं, बारीक गॅस कुठेही करायचं नाही. हे वरून क्रिस्पी होतात आणि आतून सॉफ्ट असतात. आणि मग नंतर लगेचच मुलांना पण मग नाश्ता वाढवून दिला, कारण असं आवडीचं बनवलेलं असलं ना मग मुलं आवडीनं खातात आणि नाश्ता करायला पटकन बसले जातात. मग त्या दोघांचं आवरून झालेलं होतं. तळायला थोडासा वेळ जातो, त्यामुळं मग तळायला लवकरच सुरुवात करते. मुलांना असं वाट ताटामध्ये वाढून दिलं आणि बाकी मग मी तळून घेतल्या. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. छान क्रिस्पीपणा येतो आणि चवही खूप छान अशी लागते.